आज मी तुमच्यासोबत मस्त 1 किलो बेसन पिठाचे परफेक्ट मेजरमेंटसोबत लाडू शेअर करणार आहे. हे कोंडुळ्याचे लाडू आहेत. बेसन पिठाचे कोंडुळे बनवून याचे लाडू बनवलेले आहेत, जे गावाकडे बनवले जातात. चाचणी कशी घ्यायची, परफेक्ट चाचणी कशी असावी, ह्या सर्व गोष्टी इथं सांगितल्या आहेत. चला मग आपण रेसिपी सुरू करूया. तर रेसिपीसाठी इथं मी घेतलेलं आहे 1 किलो बेसन पीठ. आता याच्यात काहीतरी चिमूटभर मीठ टाकायचं. असं चिमूटभर मीठ टाकलं ना तर जे लाडू बनवतो ना त्यात टेस्ट खूप भारी येते. शंकरपाळ्याच्या पिठात, लाडूच्या पिठात कधीही थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. आता जसं नॉर्मली आपण चपात्याला पीठ मळून घेतो, बिलकुल त्याच पद्धतीने इथं आपल्याला या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं हा पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता या पिठामधून एक एक लाटी काढून घ्यायची आणि याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या, म्हणजेच याचे कोंडुळे लाटून घ्यायचे. जोपर्यंत पीठ मळत होते तोपर्यंत तेल गरम करायला ठेवून दिलेलं होतं की लगेच पीठ मळलं की मी इथं हे कोंडुळे लाटून घेतले. आता कुणी याला बेसनाच्या पुऱ्या बोलतं, कुणी याला कोंडुळे बोलतं. आमच्या गावाकडे याला बेसनाचे कोंडुळेच बोलले जातात आणि बेसनाच्या कोंडुळ्याचे लाडू असं या लाडूला बोललं जातं. तर इथं छान अशी पुरी लाटून झाली आहे. तेल देखील गरम झालं आहे. तेल चेक करून पाहिलं तर गरम होतं की लगेचच इथं मी ही पुरी तेलात टाकून घेतली. मस्त खरपूस हलक्या लाल रंगावर ही पुरी तळून घेतली. बाकीच्या पुऱ्या किंवा कोंडुळे आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचेत. आता तुम्ही लक्ष ठेवा की ही पुरी एकदम जाडसर नसायला हवी, म्हणजे काय होईल की मधून ती कच्ची राहणार नाही. तुम्ही पाहू शकता ही पुरी माझी एकदम पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, मध्यम अशा ह्या पुऱ्या म्हणजेच कोंडुळे लाटून घेतलेले आहेत. म्हणजे ते मधून बाहेरून छान तळले जातात, कच्चे वगैरे राहत नाहीत. तर बाकीचे सर्व कोंडुळे मी याच पद्धतीने तळून घेतले. कोंडुळे तळून झाल्यानंतर याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुरीचे तुकडे करून टाकायचे आणि छान फाईन असं याला फिरून घ्यायचं. या पद्धतीने सर्व कोंडुळे मी मिक्सरमध्ये फिरून घेतले. आता ज्या पाटीमध्ये पीठ मळून घेतलं होतं त्याच पाटीमध्ये मी हे सर्व बॅटर मिक्सरमध्ये फिरून काढून टाकलं. आता लगेचच चाचणी बनवायला घेतली. आता या लाडूचं मेन गोष्ट म्हणजे काय आहे, चाचणी. तर आता आपण 1 किलो बेसन पीठ घेतलंय ना, त्याला 1 किलो साखर हवी. 1 किलोला 1 किलो साखरेचं मेजरमेंट एकदम परफेक्ट होतं. आता साखरेमध्ये पाणी वचकीने वतायचं नाही, जेवढी साखर म्हणजे साखर पाण्यात भिजन इतपतच पाणी वतायचं असतं चाचणीमध्ये. फक्त साखर भिजवण्या इतकं आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी इथं साखरेमध्ये किती पाणी घातलं आहे. फक्त आपली इथं साखर भिजलेली आहे एवढंच पाणी घालायचं.
चाचणी ही बरोबर होते आणि परफेक्ट बनवून तयार होते. खूप वेळ चाचणी घ्यायला लागत नाही आणि एवढं जेवढं गरजेचं आहे तेवढंच पाणी टाकलं ना तर चाचणी पटकन 10 मिनिटात तयार होते. तर इथं 2-3 विलायच्याचं तोंड उघडं करून मी इथं बॅटरमध्ये घालून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर विलायचीची पावडर देखील घालू शकता. आता लगेच हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत चांगली गोळी तयार होत नाही चाचणीची तोपर्यंत आपल्याला ही चाचणी गॅसवर ठेवून घ्यायची आहे. गॅस चाचणीजवळ बसून घ्या आणि गॅस फुल ठेवा आणि छान चाचणी चमच्याने हलवत राहा. अगदी 10 मिनिटातच तुमची चाचणी बनवून तयार होते. तर छान इथं 8-10 मिनिट माझी चाचणी उकळून तयार झालेली आहे. तर आता मी इथं चेक करून घेते चाचणीची आपल्या गोळी तयार झालेली आहे का. तर इथं मी चाचणी टाकून घेतली तर आणखीन पक्की गोळी तयार झाली नव्हती. 1-2 वेळेस चेक करून बघितलं, कारण चाचणी होत आलं की पटपट चेक करायची आणि चेक केली की लगेचच आपल्याला इथं बॅटरमध्ये घालायची आहे. कारण चाचणी झाली ना तर पटकिनी बघायची आणि लगेचच बॅटरमध्ये टाकून घ्यायची, नाहीतर चाचणी फुल जमाय सुरू होते. तुम्ही पाहू शकता इथं चाचणीची गोळी तयार झाली आहे. कारण गॅसवर दाखवत होते पण ती काही व्यवस्थित दिसत नव्हतं. पण इथं मी चाचणी टाकायच्या अगोदर मी तुम्हाला आवर्जून दाखवलं आहे कशा पद्धतीने आपल्याला चाचणीची गोळी तयार करून घ्यायची. ही चाचणी आपली परफेक्ट होते. तर आता अशी गोळी तयार झालेली असली चाचणीची की लगेचच चाचणी इथं जे आपण बॅटर मिक्सरमधून फिरवून ठेवलेलं होतं तिथं घालून घ्यायची आणि चमच्याने मिक्स करून घ्यायची. आता जेवढी 1 किलोची आपण केलेली होती चाचणी तेवढी परफेक्ट मेजरमेंट आहे. पूर्ण चाचणी इथं या बॅटरमध्ये बसून जाते. आता चाचणी घालून घेतली की लगेचच आपल्याला याचे लाडू बनवायला घ्यायचे आहेत. गरम गरम पटपट लाडू याचे वळून होतात आणि झटपट तयार होतात. चाचणी जर परफेक्ट झाली ना तर लाडू देखील पटकिनी बनवून तयार होतात आणि छान. चाचणी जर पातळ वगैरे झाली ना तर ते लाडूचं जे बॅटर आहे त्याला फॅनखाली आटरत ठेवा आणि थोडंसं हवाला ठेवा आणि नंतर बांधा, असल्या सगळ्या हुमली असतात आणि ते लाडूही छान टेस्टी लागत नाहीत. चाचणी जर परफेक्ट बनवून तयार झाली ना तर लाडूही छान बनवून तयार होतात आणि लाडू खायला देखील तेवढेच छान लागतात. तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त आपले इथं लाडू बनवून तयार होत आहेत. याच पद्धतीने बाकीचे लाडू मी बनवून घेते. जर हवं असेल तर तुम्ही आपली भाजीचा चमचा नसतो का त्याच्यामध्ये बॅटर भरून देखील छान गोलसर आकाराचे लाडू बनवून तयार करू शकता किंवा साच्यानेही बनवू शकता, पण हाताने देखील मस्त लाडू बनवून तयार होतात. सर्व लाडू मी इथं बनवून घेतले. 1 किलो बेसन पिठाचे तुम्ही पाहू शकता किती लाडू तयार झालेत. आणखीन दुसरं ताट अर्धा आहे, म्हणजे 50च्या आसपास लाडू आपले बनवून तयार होतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा. परत भेटू अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.